हा हा, अरे काय हो, वा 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 वा.
असं बघ ना काहीतरी. भारी मेकअप केला.
कॅमेरामन मुंबईहून आणले आज खास. मै सुपारी मला आधी द्यायचं का ॲडव्हान्स?
हो, देऊ नका.
हा.
हा, बँकेत बॅलन्स पडलेला आहे.
ॲडव्हान्स पहिले लागन मला.
हा, देऊ, चेक लिहून देऊ ना.
घेऊ ना कोपऱ्याला, आहे ना इथं घेऊ काही कोपऱ्याला. नाही, काही नाही.
मग ही एक जोडी येऊ द्या ना.
हॅलो.
हॅलो.
कसेच?
चालता बोलतो मावशीबाईचा वाडा आला बाई. मावशीबाई घरात असेल किंवा काम धंदा करत असेल, हाक मारल्याशिवाय होकारा देणार नाही.
नाही.
कोण आवाज देतो मावशीबाईला?
मावशीबाईला आवाज?
हा.
कोण देणार? मी देते मावशीबाईला आवाज.
दे बरं आवाज.
अगं ये मावशी.
आवाज दे.
अगं काय आवाज देता या पोरी?
असा आवाज देते का?
अगं असा आवाज दे बाई.
हा.
असा आवाज दे.
हा.
एक आवाज मावशी घराच्या बाहेर यायला पाहिजे.
खरं काय?
हो.
अगं मी आवाज दिला असता.
मग?
पण आहे ना बाई, इथं आहेत ना ते आलेले.
त्या?
हा.
ते कोण?
अगं ते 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 ते.
अगं ते मला माहिती नाही ना बाई.
आता ते मी तुला समजत नाही का?
नाही.
अगं ते म्हणजे माझा नवरा, तुझा दाजी.
खालून दगड लावा बरं.
बाप ग.
दगड लावा.
आणि मग बाई
व्हिडिओ कॅमेरा मागायचा, मोबाईलला काय भागणार आहे का?
इथं आलेले.
हा?
व्हिडिओ कॅमेरा मागायचा होता, मोबाईलला काय भागणार आहे का?
मी त्यांना दाखवते पण त्यांना पाहून काय करू नको बरं का.
भेटा ना, आपला चॅनल आहे मोठा.
मी तुला तशी दिसते का?
1 लाख सबस्क्रायबर माझे.
काहीच करणार नाही.
हा.
चाल, मी तुला दाखवते.
दगड लाव. ओके.
तुला दाखवू का बाई आता?
हो.
आता मी एवढ्या गर्दीत कुठं बसले तर काय बसले ते?
पाहून घे बाई, चांगलं पाहून घे.
दाखवू का तुला? हा, दिसले दिसले.
कुठे आहे ग?
दाखवू तुला नक्की?
हा. हाव ना.
ये बाई, ये डोळी टोपीवाले बसले.
आय.
हे तुझे दाजी पाय.
का हो बाई संगीता?
हा.
अगं त्यांचं नाव काय आहे?
त्यांचं नाव?
हा?
अगं त्यांचं नाव मी प्रेमात काय ठेवलंय?
काय?
परशिया.
त्याचं नाव परश्या.
अगं त्यांचं नाव परश्या.
आणि तुझं?
माझं नाव आर्ची. आहे का नाही परश्या?
अगं मग त्याला काय प्रेमात बोल.
हा बाई, बऱ्याच दिवसात त्यांची आणि माझी भेट झाली. मी आज प्रेमात बोलते त्यांच्यासोबत.
बोलून घे.
बोलू ना बाई, मी आता कशी बोलते?
हा.
हॅलो हॅलो, हा मी बोलतेच बोलते. बोलू?
बोलतेच बोलते.
बोलतेच बोलते मी आता.
बोल मग.
हॅलो हॅलो, हा हा, माझ्याकडे पहा बरं का, तिच्याकडे नका पाहू.
हॅलो हॅलो, तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी कहानी पूरी ना हो पाई ये जन्म में है, हम तुम मिलेंगे वो जन्म में. तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी कहानी. हाय परश्या,
अ दाजी,
आता माझ्याकडे पाहता का खाली माती कोरता?
दाजी,
असं नका करू ना. मग तुम्ही जरा खाली माती कोरली मग मला कसं कसं काय काय होईल बरं? अजून असं वरती पा.
अगं प्रेमात बोल ना बाई, बोल ना.
हा? तुला काय होतंय त्यांना बोल.
मला काहीच होत नाही बाई.
हा?
अगं त्यांना पाहून सांगू तुला, जाऊ दे, मला काही होत नाही, तू आवाज दे.
हा? हा?
दे आवाज.
मला माहित होत तुला होत होता, पण तू सांगून नाही राहिली मला. तुला कुचकुच होत आहे ना? पाव पाव, अहो तुम्हाला पाहून तिला आता कसं कसं व्हायला लागलं. हॅलो, तुम पास आई यूं मुस्कुराई, तुमने न जाने क्या सपने दिखाए, अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूं हाय कुछ कुछ होता है, क्या करूं हाय कुछ कुछ होता है. अगं बाई, अगं तुला कुछ कुछ होते पण त्यांना काहीच होत नाही ना, त्यांनी शांत बसले.
हा
पण जाऊ दे बाई, मी ना आता मी देते त्यांना सोडून, मी लिखी धरली आता त्यांना.
हा हा हो बाई.
आखाडे आले म्हणजे पुढंच येऊन बसता, आखाडे आले म्हणजे पुढंच येऊन नंबर लावून बसता. हा मी लई की धरली आता, मी देते त्यांना सोडून आणि तू घे त्यांना करून.
ए अगं तू देती सोडून मी घेऊ करून?
हा हा
अगं मी करून मी घेतलं असतं, पण त्यांच्या तोंडामध्ये दातच नाही.
मग दात नको म्हणू बाई.
मग
अगं ना अजून बी ना बाई, आता तुला काय सांगू, तिथून उठले बिटले ना बाई, अगं तुझे सर कोथमीरची बारी चेंदून काढतील ना.
हा हा नाही हो माय, आवाज दे.
मी आवाज देते,
हा.
मावशी गा, मावशी ना मावशी.
तुझ्या जवानी नग, तुझ्या इशाऱ्यानं ग, तुझ्या जवानी नग, तुझ्या इशाऱ्यानं ग, माझ्या काळजावर घातीला या घाव. या डायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या डायव्हरला जीव थोडा लाव, या डायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या डायव्हरला जीव थोडा लाव. हे फक्त तुझ्यावर प्रेम झालं ग, काळजाचं मार्केट तुझ्या केलं ग. हे फक्त तुझ्यावर प्रेम झालं ग, काळजाचं मार्केट तुझ्या केलं ग. मी झालो पागल तुझं याड लागल, मी झालो पागल तुझं याड लागल, माझ्या दिलात तुझंच नाव. या डायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या डायव्हरला जीव थोडा लाव, या डायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या डायव्हरला जीव थोडा लाव. नको दुसऱ्या प्रेमाची अपेक्षा करू, माझ्या दिलात तू रान करू. हे पोरी, नको दुसऱ्या प्रेमाची अपेक्षा करू, माझ्या दिलात तू रान करू. तुझा रंग गुलाबी, तुझी चाल शराबी, तुझा रंग गुलाबी, तुझी चाल शराबी, मला प्रेमाचा रंग थोडा लाव. या डायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या डायव्हरला जीव थोडा लाव, या डायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या डायव्हर.
आम्ही मावशी.
बया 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 बया.
बाय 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 bye, एवढा दिवस निघाला घरामध्ये, काय करत होती?
काय सांगायचं का तुम्हाला पोरी सुरींना?
आता काय सांगते, सांग ना.
नेहमी.